महाराष्ट्र. महाराष्ट्र म्हणजे संस्कृती, विकास आणि ऐतिहासिक वारसातून उभारले जाणारे धगधगत्या नेतृत्वाचं कर्तृत्व गाजवणारे सुंदर राज्य. राजकीय क्षेत्र म्हणजे अनेक दिग्गजांचा इतिहास, महत्त्वपूर्ण वेगवेगळ्या गोष्टी, त्यांनी समाजाला दिलेले योगदान, त्यापैकी एक व्यक्तिमत्व आणि आज आपण त्याच व्यक्तिमत्वबद्दल जाणून घेणार आहोत, जे आजपर्यंत हृदयात, मनावर अधिराज्य गाजवत आहे. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या, कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या या युवकांनी संपूर्ण नेवासा तालुक्यात आपल्या कार्य आणि कर्तृत्वावर एक वेगळी प्रतिमा निर्माण केली, नाव लौकिक केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघच आरोग्य सेवेच काम करत असताना त्यामधून या युवकाला नकळत देश, धर्म, संस्कृती, समाजसेवेचे धडे मिळाले आणि वयाच्या 21व्या वर्षांपासून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जबाबदारी घेऊन काम चालू केली. प्रस्थापित लोकांचे वर्चस्व असणाऱ्या, दडपशाही असणाऱ्या भागात अनेक संकटांना सामोरे जात आपल्या युवक मित्रांना सोबत घेऊन आपल्या अंमळनेर गावामध्ये परिसरात प्रथमच भारतीय जनता पार्टीची शाखाची स्थापना केली. हळूहळू आपल्या कार्य आणि कर्तृत्वाच्या जोरावर जनतेमध्ये, युवकांमध्ये प्रचंड क्रेज निर्माण केली. असा नेवासा तालुक्याचा युवा नेतृत्व महेश भाऊ पवार, नेवासाचे लोकप्रिय आमदार मा विठ्ठलराव लंघे साहेब, भाजपा अहिल्यानगर जिल्हा अध्यक्ष मा नितीन भाऊ दिनकर साहेब यांच्या नेतृत्वाला ही लाडकेपणाने जवळीक साधवायला लावणाऱ्या या युवकाने गावाखेड्यात काम करताना कठीण परिस्थिती असतानाही गावागावामध्ये, लोकांमध्ये देखील भारतीय जनता पक्षाचं प्रस्थ उभारले. त्याच्या या जीवनात टर्निंग पॉइंट म्हणजे तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे आणि भाजपा जिल्हा अध्यक्ष नितीन दिनकर यांनी त्याच्या कार्याची दखल घेत त्याच्या कार्याला दिलेली ताकद. त्याचे हे नेतृत्व कार्याच्या जोरावर नावारूपाला जरी आले असले तरी दीर्घ काळासाठी टिकणार हे मात्र तितकंच सत्य. नेवासा तालुक्यातील करजगाव पंचायत समिती गणामध्ये प्रमुख काम म्हणजे रक्तदान शिबिरच्या माध्यमातून 100 पेक्षा जास्त पिशवी रक्त देऊन शेकडो लोकांना त्याचा लाभ झाला. आरोग्य शिबिराच्या माध्यमातून 1000 पेक्षा नागरिकांची तपासणी करून 100 पेक्षा जास्त नागरिकांचे ऑपरेशन अगदी अल्प दरात करून दिले. 300 पेक्षा जास्त नागरिकांना या माध्यमातून चष्मे दिले. 2020, 2021 ला कोरोना महामारीच्या संकट काळात हा युवक जीवाची पर्वा न करता लोकांची सेवा करत होता. रोगप्रतिकार क्षमता वाढवणाऱ्या आर्सेनिक अल्बम या गोळ्यांचे नागरिकांना मोफत वाटप, अनेकांना दवाखान्यामध्ये जागा उपलब्ध असेल, ऑक्सिजन बेड असेल, रेमडेसिवीर इंजेक्शन असेल, नागरिकांची टेम्परेचर, ऑक्सिजन तपासणी असेल, रुग्णांना फळे वाटप, मास्क वाटप, गोरगरीब कुटुंबांना किराणा वस्तूचे वाटप, कोरोना बाधित रुग्णांना हॉस्पिटल, कोविड सेंटरला पोहोच करणे, प्रवासामध्ये गावाकडे जाणा या मजुरांना नाश्ता, पाणी व्यवस्था अशी अनेक कामे केली. त्यामुळे लोकांच्या हृदयात जागा या युवकाने केली. महेश पवार यांनी भाजपा नेवासा तालुका युवा मोर्चा चिटणीस, भाजपा युवा मोर्चा अहिल्यानगर उत्तर जिल्हा सचिव, भाजपा युवा मोर्चा अहिल्यानगर उत्तर जिल्हा कोषाध्यक्ष या तीन टर्म पदावर काम करत यशस्वी जबाबदारी पार पाडली. करजगाव गणामध्ये गेल्या 8-10 वर्षांमध्ये नागरिकांचे दैनंदिन प्रश्न, वीज, आरोग्य, शिक्षण, तहसील कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालय, तलाठी कार्यालय, वयोवृद्धांचे श्रा बाळ योजनेचे प्रश्न सोडवण्याचे काम सातत्याने चालू आहे. त्यांची प्रशासनावरील पकड, अभ्यास यामुळे अनेक प्रश्न मार्गी लागले. श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीच्या जयंतीच्या निमित्ताने 100 पेक्षा जास्त नागरिकांना ई-श्रम कार्ड मोफत काढून देण्याचं महत्त्वपूर्ण काम केले. आपल्या नेतृत्वाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि स्वतःचा वाढदिवस देखील साजरा न करता त्या दिवशी कर्जगाम गणमधील जिल्हा परिषद शाळामधील मुलांना वही, पेन वाटप, गोशाळाला चाऱ्याची व्यवस्था, अनाथ आश्रम मधील मुलांना जेवण असेल, वृद्धाश्रम मधील नागरिकांना फळे वाटप, अंगणवाडी मधील मुलांना बिस्किट वाटप, वृक्षारोपण, त्याचबरोबर आध्यात्मिक क्षेत्रात देखील योगदान देण्याचं काम महेश करत आहे. प्रत्येक वर्षी उन्हाळ्याच्या सुटीमध्ये कर्जगाम गणामध्ये बालसंस्कार शिबिर असतात. त्या मुलांना फळे, बिस्किट, हरिपाठ ग्रंथ वाटप करून शिक्षणाबरोबर धार्मिक आवड मुलांना मध्ये आली पाहिजे असे महेशचा उद्देश असतो. श्रीराम मंदिर अयोध्या कर्जगाम मंडल प्रमुख जबाबदारीच्या माध्यमातून सर्व गावामध्ये निधी संकलन करून प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने वेगवेगळे कार्यक्रम नियोजन करून जबाबदारी यशस्वी पार पाडली. त्यामुळे आध्यात्मिक क्षेत्रातील काम करणाऱ्या महाराज मंडळींचा देखील महेशला आशीर्वाद आहे. अशी अनेक काम करत असताना महेशने नावलौकिक तर केलंच, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे ध्येय धोरण, महायुती सरकारचे काम लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम त्याच्या माध्यमातून चालू आहे. लोकांच्या सुख दुःखामध्ये सहभागी देखील होत आहे. आपल्या रोजच्या कष्टाच्या मिळकतीतून काही रक्कम बाजूला करून महेश हे काम करत असतो. कर्जगाम गानामधील वेगवेगळ्या गावामध्ये केलेल्या या कामामुळे, आपल्या या समाजकारणामुळे महेश चर्चेत तर आला खरा, पण याबरोबर गोरगरीब, वयोवृद्ध, माता भगिनी, युवक आणि शेतकऱ्यांचा महेशला पाठिंबा भेटत गेला. जिल्ह्याचे पालकमंत्री मा राधाकृष्ण विखे साहेब, खासदार डॉ मा सुजय दादा विखे साहेब, तालुक्याचे आमदार मा विठ्ठलराव लंघे साहेब, भाजपा जिल्हा अध्यक्ष मा नितीन भाऊ दिनकर साहेब, पंचगंगा उद्योग समूहाचे सर्वेसर्वा मा प्रभाकरजी शिंदे साहेब या सर्वांनी कर्जगाम गण सर्वसाधारण महिलासाठी सुटला असल्यामुळे त्यांच्या आई किंवा पत्नीला या गणामधून पंचायत समिती निवडणूकमध्ये तिकीट देऊन संधी द्यावे, तसेच अशी मागणी जनसामान्य नागरिकांमधून होत आहे. भाजपा महायुती पदाधिकारी यांनी देखील त्यांना समर्थन द्यावे. त्याच्या कार्य, कर्तृत्व आणि संपर्कामुळे त्याच्या चेहऱ्याबद्दल जनतेमध्ये सकारात्मकता आहे. त्यामुळे संधी मिळाल्यास त्यांच्या घरातील सदस्याचा विजय निश्चित होईल अशी चर्चा सर्व गावामध्ये गावापातळीला लोकांमध्ये आहे.